महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. अखेर अंगणवाडी सेविका, मदतनीस, सरपंच, पंच यांच्यासाठी गुढीपाडव्याचा मुहूर्त ठरला महत्त्वाचा. अर्थसंकल्पात महत्त्वाच्या तरतुदी काय आहे बातमी पाहूया. तत्पूर्वी चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा. सरपंच, पंच, अंगणवाडी सेविका, मदतनीस यांच्या वेतनात होणार वाढ. अर्थसंकल्पात महत्त्वाच्या तरतुदी. गोव्यासाठी वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस या वर्षासाठीचा अठ्ठावीस हजार एकशे बासष्ट कोटी रुपयाचा अर्थसंकल्प राज्याचे मुख्यमंत्री तथा अर्थमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत यांनी जाहीर केला. मुख्यमंत्री सावंत यांनी हिंदी कविता सादर करत सलग सातव्यांदा अर्थसंकल्प सादर केला. सावंत यांनी विविध मोठ्या घोषणा या अर्थसंकल्पात केल्या. राज्यातील रस्त्याची कामे दुरुस्तीसाठी बाराशे आठ कोटी रुपयाची तरतूद, रस्ते खोदण्यासाठी पुढील पाच वर्ष बंदी. गोवा सरकारने पिण्याचे पाणी हे नवे खाते निर्माण करण्यात आले असून यासाठी आठशे एक कोटी रुपयाची तरतूद करण्यात आली आहे. जलशुद्धीकरण प्रकल्पाचे काम लवकरच पूर्ण होणार. गोव्यासाठी महत्त्वाचा असणारा वीज आणि मागणी पूर्ण करण्यासाठी महत्त्वपूर्ण असणारा तमनार प्रकल्प यावर्षी लोकार्पण करणार असल्याची सावंत यांनी घोषणा केली. सरपंचांचे मानधन दोन हजार तर पंचांचे मानधन एक हजार रुपयांनी वाढण्याचा प्रस्ताव, तर अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांचे मानधन एक हजार रुपयांनी वाढणार. गोव्यात तिसऱ्या जिल्हा निर्मितीचे सोपस्कर यंदा पूर्ण करणार. सरकारी कामकाजात कोकणीचा वापर वाढवण्यासाठी समिती स्थापन करण्याची घोषणा. पत्रकार घडवण्यासाठी महाविद्यालयात जर्नलिझम क्लब स्थापन करणार. असेच नवनवीन व्हिडिओसाठी महाराष्ट्र न्यूज या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.